जयहिंद शैक्षणिक ट्रस्ट संचलित राजे छत्रपती संभाजी विद्यालय येथे वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील देवपूर परिसरातील जयहिंद शैक्षणिक ट्रस्ट संचलित राजे छत्रपती संभाजी विद्यालय येथे आज दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता शाळेतील प्रांगणात वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस वृक्ष संदर्भात या ठिकाणी प्रतिज्ञा देखील घेण्यात आली. तर यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी सहकार्य प्रतिष्ठानचे मोलाचे सहकार्य लाभले. तर यावेळेस शाळेचे जयहिंद शैक्षणिक संस्थेचे चेअरमन विजय पाटील यांच्या सहकार्याने सदर हा उपक्रम राबविण्यात आला. तर कार्यक्रमाप्रसंगी सुरुवातीला माता सरस्वती पूजन, सावित्रीबाई फुले प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. या कार्यक्रमाप्रसंगी धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, जयहिंद शैक्षणिक ट्रस्टचे चेअरमन विजय पाटील, उपाध्यक्ष चंद्रशेखर पाटील, शालेय समिती अध्यक्ष श्रीमती भारती भामरे, संचालक प्रमोद पाटील, संचालक भूषण सावंत, दादासाहेब कावटरकर, डॉक्टर जगदीश गिंदोडिया, युवा नेते आकाश परदेशी, मुख्याध्यापिका सौ शर्मिला शिंदे, मुख्याध्यापक आबाजी नेरकर, ज्योतिबाला बच्चाव मॅडम, सहकार्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रवीण निकुम, उपाध्यक्ष तेजस ठाकूर, सचिव मयूर कोडी, पदाधिकारी रोहित आगाव, भूपेश पाटील, प्रसाद वाणी, हिमांशू पाटील, तेजस पाडवी, दिवेश सोनवणे, खुशाल वाघ, हर्षल पाटील, ऋषिकेश गायकवाड, प्रशांत चौधरी, अक्षय पाटील, पवन पाटील, साहिल नगराडे, अभय शिंदे आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा वृक्षारोपण व वृक्ष संवर्धनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडल्यानंतर विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याला वृक्ष लागवडीसाठी वृक्ष वाटप करण्यात आले. तर वृक्ष संवर्धन करण्याची जबाबदारी देखील देण्यात आली असून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देत सदर वृक्षारोपण कार्यक्रम शाळेच्या प्रांगणात करण्यात आला.
माझे प्रेम आहे. या सृष्टीतील विविध वृक्षांचा मला अभिमान आहे. या वृक्षांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी माझ्या अंगणात, मोकळ्या जागेत, शाळेच्या आवारात, रस्त्याच्या कडेला, गाय रानात, गावठाणात वृक्ष लागवड करीन आणि त्या प्रत्येक वृक्षाचे संरक्षण करेन. मी व माझे वृक्षप्रेमी बांधव यांच्या सहकार्याने संपूर्ण राज्यात वृक्ष लागवड, वृक्षांचे संगोपन आणि संवर्धन यातच माझे हित सामावले आहे. जय हिंद, जय भारत.
व मंचावर उपस्थित इतर सर्व मान्यवरांचे मी आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. आज खरं माझ्यासाठी भावूक क्षण आहे की ज्या कोपऱ्यात बसून मी माझ्या सर्व शिक्षकांचे एकदा मनापासून आभार मानतो. मित्रांनो, तो आमचा, मला वाटतं ही आमचे बालवाडीचे वर्ग होते. जबाबदारी स्वीकारणे, तसेच आरोग्य क्षेत्रात गावोगावी जाऊन आरोग्य शिबिर राबवणे व तेथील रुग्णांना मोफत उपचार देणे ही आमची सहकारी प्रतिष्ठानाची मागील सहा वर्ष वर्षाची भूमिका होती. आता म्हणायला गेलं तर एक निसर्गाने आपल्याला आजपर्यंत बरंच काही दिलंय, तर निसर्गाच्या प्रती आपलं काहीतरी कर्तव्य लागतं. ही बाब लक्षात घेऊन एक पाऊल आम्ही वृक्ष लागवडीकडे वळवलं आहे. सर्वप्रथम या ठिकाणी सर्व विद्यार्थी बसले, मला फक्त तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. आपण आज वृक्ष लागवडीचा उपक्रम आपण या ठिकाणी राबवणार आहोत, तर वृक्षाचे फायदे काय काय तुम्हाला, तुम्ही मला हात वरती करून सांगणार कोणी तुमच्यापैकी? घाबरायचं नाही, तुमच्यापैकीच आहे. हा बोला.
काय काम करता येतं आणि त्या पद्धतीने त्यांचं काम धुळे जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे. आणि मी एक संधी घेईल की सन्माननीय व्यासपीठावर आमचे माजी विद्यार्थी हिमांशू टेंबकर जे I S officer आहेत. मी तुम्हाला आवर्जून सांगेल की आज आपल्याकडे एक I P S अधिकारी आणि एक I S अधिकारी आलेले आहेत. मी सन्माननीय संचालक आणि सगळे सन्माननीय व्यासपीठ विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षक वृंद आणि आपल्याकडं जे पाहुणे आले कौटकर दादा, डॉक्टर गिंदोडिया, पटवारी साहेब आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी दोन गोष्टी मी सांगतो की ज्या साहेबांनी अधोरेखित केलेल्या आहेत की तुम्ही तुमचं कर्तव्य आणि हक्क, फक्त आपण काय करतो, तुम्ही लहान आहात अजून, की नागरिक फक्त हक्क आपले काय आणि कर्तव्य सोडून देतात, त्यांना की शासन प्रशासन आपलं काम करेल. खरं असं आहे की शासन प्रशासन आपलं काम करत असतं आणि आपल्या माजी विद्यार्थ्यांनी, निकुंभानी त्याच्या सहकार्यांनी जे आज कार्यक्रम आयोजित केला आहे त्याचा उद्देशच हा आहे की मुलांना तुम्ही सुद्धा झाडं लावायची आहेत, झाडं लावायची नुसती झाडं लावायची नाही, त्याची संवर्धन करायचं आणि ते जगवायचं हे फार महत्वाचं आहे. आणि इथं मूळ मुद्दा असा आहे, माझं जेव्हा निकुंभानी यांच्याशी बोलणं झालं की तुम्हाला रोपं घेऊन जाल पण ते जगवणार कसं, त्याच्यासाठी जी पिंजरे लागतील त्याच्यासाठी सुद्धा आम्ही माहिती घेतोय आणि कन्सेशनच्या रेटमध्ये पिंजरे मिळतील, पण ते पिंजरे घेताना तुम्हाला तुमच्या पालकांना सांगावं लागेल की आम्हाला बाकीचा जो तुम्ही पॉकेट मनी घेतात विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो की आम्हाला तीनशे चारशे रुपये द्या, त्याच्यात आपल्याला जर पिंजरा मिळेल तरच तुमचं ते संवर्धन करू शकाल. नुसतं रोप लावला तर त्याचा उपयोग नाही, गुरंढोरं तर तोडून खाऊन टाकतात. म्हणून पालकांना तुम्ही आवाहन करायचं विद्यार्थ्यांना की आम्ही रोप आणलंय, आम्हाला रोप मिळालेलं आहे, आम्ही ते लावणार, पण त्यांचं संवर्धन करण्यासाठी ट्री गार्ड म्हणजे पिंजरे आवश्यक आहे, ते तुम्हाला करावं लागेल. साहेबांनी खूप सुंदर सांगितलं की न्यूनगंड बाळगू नका, कारण या ठिकाणी बरेच ग्रामीण भागातले विद्यार्थी आलेले आहेत, म्हणजे आत्मविश्वास हे फार गरजेचं आहे, तो तुमच्यात असला पाहिजे. आणि काल टेंबेकर विद्यार्थी जे आहेत आपले त्यांनी पण हेच सांगितलं आणि साहेबांनी हे सांगितलं की सेल्फ स्टडी फार महत्वाचं आहे, कोणाची तरी प्रेरणा घ्या आणि त्या प्रेरणेने तुम्हाला पुढे जाता येईल. सगळ्याच ऍक्टिव्हिटीमध्ये साथ घ्या, अभ्यास तर करायचाच आहे पण खेळ, तुमचं संगीत, तुमच्या स्पोर्ट्समध्ये तुम्ही सुद्धा पुढे जाऊ शकता. या पद्धतीने आज ते जे पाहुणे आले, दोघं पाहुणे I S अधिकारी आणि I P S अधिकारी, यांच्याकडून तुम्ही प्रेरणा घ्यायला पाहिजे. आमचा उद्देश तोच असतो. आणि मी परत एकदा माजी विद्यार्थी निकुंभानी यांच्या सहकार्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी ही जागृती निर्माण केली आहे समाजात, विद्यार्थ्यांमध्ये. ते असंच कार्य करत राहावं, आम्ही आपल्याला सहकार्य करू. आणि मी परत सगळ्या विद्यार्थ्यांना आवाहन करतो, झाडं लावा पण ते जगवा हे फार महत्वाचं आहे आणि तुमच्या पालकांची मदत घ्या त्यासाठी. आणि तुम्हाला बघा खूप सुंदर वाटेल, आनंद होईल की जे जे झाड जसं जसं वाढत जाईल की हे आपण लावलेलं झाड कसं वाढलं, हा तुम्हाला एक खूप समाधानाचा भाग तुमच्या जीवनात राहील. हे मी परत तुम्हाला आवाहन करतो. धन्यवाद.
जरूर येणारी जी आपली पिढी आहे ती या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून जे क्लायमेट चेंज होतोय तर त्याबाबत सजग राहून या सगळ्या गोष्टी कन्सिडर करूनच आपण पुढे जाऊया. आणि मी धन्यवाद देतो की आज मला इथे येण्याची संधी मिळाली, एवढ्या सगळ्या मान्यवरांसमोर बोलण्याची, त्यांच्यासोबत इंटरॅक्ट करण्याची. आणि आपणही नक्की प्रयत्न करा की पुढे आपल्या आयुष्याला एक काहीतरी ध्येय द्या. सगळ्यांनी जेव्हा बोलताना म्हटलं की विद्यार्थी मित्रांनो, तर विद्यार्थी मैत्रिणींनो राहिलं, तर बालक बालिकांनो, विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तर कायम लक्षात ठेवा की आपल्या आयुष्याला एक ध्येय देणं महत्वाचं आहे. आणि पुढे जाऊन आपण आपल्या समाजासाठी, आपल्या पालकांसाठी, तसंच आपल्या राष्ट्रासाठी, राज्यासाठी काय करतो हा प्रश्न आपण स्वतःला विचारणं आवश्यक आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
बरोबर नव्हती, परंतु इतका चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याच्यामुळे मी खास तुमच्यासाठी इथे आलेलो आहे. मित्रांनो, माझ्या ऑफिसमध्ये ना कोणीतरी मला एक आज्ञापत्राची अशी एक प्रत दिली होती. तुमच्यापैकी किती लोकांनी आज्ञापत्र वाचलं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचं आज्ञापत्र. त्या आज्ञापत्रात म्हणजे किती चारशे साडेचारशे वर्षापूर्वी छत्रपतींनी असं लिहून ठेवलेलं आहे की आपण जे आरमार तयार करतो, म्हणजे बोटी तयार करतो, त्या बोटी परवानगी घेऊन कापावे आणि जे नागरिकांनी आपल्या अंगणात लावलेले आहेत, मग आंबा असेल, फणस असेल, त्याला कदापिही हात लावू नये आणि जे लाकडं अपुरे पडत असतील ते परप्रांतीयाकडून विकत घेऊन आपण आपला कारभार चालवला पाहिजे. म्हणजे एवढी दूरदृष्टी छत्रपतींनी त्या काळात देखील आपल्याला सगळ्यांना एक मोठी शिकवण दिली होती. मित्रांनो, ही जी लागवड आपण आज वृक्ष लागवड करत आहोत, तुमच्यापैकी खूप कमी लोकांना माहिती असेल की आपल्या भारतीय संविधानामध्ये दोन अत्यंत महत्वाचे भाग आहेत. एक आहे फंडामेंटल राईट्स म्हणजे मूलभूत हक्क आणि एक आहे फंडामेंटल ड्युटीज म्हणजे मूलभूत कर्तव्य. तुमच्यापैकी काही लोकांनी वाचले आहेत का? तुमच्या सिलेबसमध्ये पण आहे कॉन्स्टिट्यूशन? अरे व्हेरी गुड. तर त्याच्यामध्ये फॉर्टी सेकंड अमेंडमेंट म्हणजे बेचाळीसावी जी घटना दुरुस्ती झाली त्याच्यामध्ये एक फिफ्टी टू ए नावाचं नवीन कलम ऍड करण्यात आलं फंडामेंटल ड्युटीज मध्ये, आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन करणं हा आपल्या सगळ्यांचा मूलभूत कर्तव्य आहे. इतकं गांभीर्याने आपण पर्यावरणाला घेतलं पाहिजे. मी मुद्दामून मित्रांनो सांगू इच्छितो की मी स्वतः एक छोट्या लेवलचा का असेना एक एन्व्हायरमेंटल अभ्यासक आहे. मी आणि माझी पत्नी, त्याच्यामुळे आम्ही छोटे छोटे असे काही ना काही प्रयोग करत असायचो. मी एकदा सीआयडीला असताना तुम्हाला सांगतो, मी भारत महाराष्ट्रामध्ये जेवढे गुन्हे वाईल्ड लाईफ बद्दल होत आहेत त्यांच्या गुन्ह्यांची मी माहिती काढली की भारता महाराष्ट्रामध्ये कुठल्या प्रकारचे वाईल्ड लाईफ गुन्हे होतात, त्यांचे आरोपी सहसा कोण असतात, आणि त्याचं पुढे काय होतं, असं मी संपूर्ण पाच सहा वर्षाची माहिती गोळा केली. आणि त्याच्यामध्ये मला असं कळलं की तीन सगळ्यात मोठे वाईल्ड लाईफ गुन्हे आपल्याकडे होतात ते कुठले असतील? सगळ्यात मोठी आपल्याकडे हत्या होते ती म्हणजे मांडूळ सापाची. त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात सँड बोआ. तुम्ही ऐकलंय का कधी? त्याला कधी कधी दुतोंडी साप पण म्हणतात. तो दुतोंडी नाहीये पण तसा तो त्याचा नेचरने त्याला तसं तयार केलेला आहे. त्याची त्याची हत्या काय होते तर संपूर्ण अंधश्रद्धेमुळे त्याची हत्या होते. दुसरं जे आहे ते म्हणजे खवल्या मांजर म्हणजे पँगोलिन. आणि तिसरं आहे ते म्हणजे लेपर्डची स्किन. तुम्ही बघा आज धुळ्यामध्ये जे ऍक्च्युअल फॉरेस्ट कव्हर आहे ते किती टक्के असेल? सहकारी प्रतिष्ठान निकून किती असेल अंदाज? फक्त सहा टक्के. धुळ्यामध्ये ऍक्टिव्ह फॉरेस्ट कव्हर अतिशय कमी आहे आणि ते फक्त सहा टक्के आहे. त्याच्यामुळे आज प्रशासनाने आता आम्ही एक नवीन मोहीम हाती घेतलेली आहे की आपल्याकडची जेवढी लोकसंख्या आहे बावीस तेवीस लाख जी काय असेल, प्रत्येकाने किमान दोन झाडं या सीझनमध्ये लावलेच पाहिजे. त्याच्यामुळे तो बॅकलॉग जो आहे तो कव्हर करायला आपण आपण थोडा हातभार लावणार आहोत. त्याच्यामुळे प्रत्येकाने दोन झाडं शंभर टक्के आपण आपलं टार्गेट पूर्ण करायचं आहे. वाईल्ड लाईफ ट्रेड बरोबर तुम्हाला अजून काही इंटरेस्टिंग गोष्टी सांगतो की आपल्या संपूर्ण जगात नंबर वन ट्रेड कुठली आहे? इलिगल ट्रेड तुम्हाला माहिती आहे, ती म्हणजे ड्रग्सची आहे. ओपियम, हेरॉईन जे काय असेल ते, त्याची सगळ्यात मोठी तस्करी जगभरात होते. नंबर दोन आहे ते म्हणजे शस्त्र, अवैध शस्त्र विक्री बनवणे आणि त्याचे उपप्रकार. आणि तिसरी जी आहे ती आहे वाईल्ड लाईफ. त्याच्यामुळे ह्या मंचाचा थोडासा बेनिफिट घेऊन मी सांगतो की दुर्दैवाने काय होतं, आपल्याला या झाड झाड तोडलेलं असेल किंवा एखाद्या प्राण्याची हत्या केली असेल त्याचं गांभीर्य आपल्याला नाही. एखादा झाड तुटलं आणि एखादा एखादा दुसरा भारतीय न्याय संहितामध्ये गुन्हा दाखल झाला तर आपल्याला ह्या गुन्ह्यांबद्दल तेवढं गांभीर्य वाटत नाही. तुम्ही बघा, एखादा एखाद्या वन्य प्राण्यांची हत्या झाली, आपल्याला त्याचं गांभीर्य वाटत नाही, आपल्याला वाटतं मेला तर काय होतं त्याच्यामध्ये. पण हे अतिशय म्हणजे समाजासाठी सुद्धा अत्यंत घातक आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांनी ही सेन्सिटिव्हिटी जागृत केली पाहिजे की कुठलंही झाड कट होणार नाही आणि कट होत असेल तर आम्ही त्याच्यासाठी शंभर टक्के संबंधित आस्थापनेला कळवू. मी अमरावतीला होतो मित्रांनो, तर तेव्हा एक नॅशनल हायवे ऑथॉरिटीचा एक रोड तयार करतो त्याचा, आणि त्या एका झाडावर एका पक्षाने घरटं तयार केलं होतं आणि नवीन त्याच्यामध्ये पिल्लं आली होती. तर एक महिना एन एच आयने एक एन एच I होता का पीडब्ल्यू मला आठवत नाही, पण एक महिना तो जो काम होतं ते त्यांनी तिथे पुढे ढकललं आणि ते घरट्याचे जे बायोलॉजिकल सायकल आहे ती पूर्ण झाल्यानंतर ते झाड शेवटी कापलं गेलंच, परंतु ती जी पिल्लं होती ती उडूपर्यंत त्यांनी वाट बघितली. ही सेन्सिटिव्हिटी आपल्या सगळ्यांमध्ये येणं अत्यंत आवश्यक आहे. हळूहळू का असेना तुम्हाला वाचणं अत्यंत गरजेचं आहे. लहान विद्यार्थी आहेत म्हणून मी अजून दोन मिनिटं तुमचे घेतो. मित्रांनो, तुम्हाला सांगायला अतिशय <laughs> हरकत नाही इथे सांगायला, पण मला माझ्या आयुष्यात कधीही शालेय जीवनात असेल, कॉलेजमध्ये असेल, कोणीही माझा कधीही सत्कार केला नव्हता. परंतु मग ही ठिणगी कशी पेटली हे सगळ्यांना मुद्दामून तुम्हाला मला सांगायला पाहिजे की आमच्या कॉलेजमध्ये एकदा एक श्रीनिवास इनामदार नावाचे रिटायर्ड असिस्टंट कमिशनर आले होते. आणि असंच मी देखील मागेच जसं आपले सहकारी प्रतिष्ठानचे लोक म्हणाले की आम्ही बसायचो इकडे, तसंच मी देखील बसतो. आणि श्रीनिवास इनामदार सरांचं लेक्चर ऐकून मी इतका प्रभावित झालो, इतका प्रभावित झालो आणि माझ्या आयुष्याला हळूहळू कलाटणी मिळायला लागली. मग मी श्रीनिवास सरांकडे जायला लागलो. मग त्यांनी मला सुरुवातीला शिकवलं पेपर कसा वाचायचा. तुमच्यापैकी किती लोक वाचतात पेपर? काय वाचता पण त्याच्यामध्ये? हा,
आता ना ते एक आलं होतं, एका गुंडाने ना पिस्तूल दाखवून असं एक चौकीवर कब्जा करून ठेवलेला होता असं.
मला मित्रा, मला जो मुद्दा मांडायचा आहे तुला धन्यवाद देतो, तोच तू मांडलेला आहे. हे असल्या फालतू गोष्टी अजिबात वाचायच्या नाही. कळलं तुम्हाला? म्हणजे कुठं बस खाली, कुठं चेन स्नॅचिंग झाली आणि कुठल्या गुंडाला काय झालं याच्यामध्ये आपला नैसर्गिक कल असतो. तर अशा फालतू न्यूज कृपया करून वाचू नका. ठीक आहे? तुम्ही एक रजिस्टर तयार करा, त्याच्यामध्ये जागतिक घडामोडी काय आहे, पर्यावरणाच्या घडामोडी काय आहे, आपल्या अर्थव्यवस्थेच्या घडामोडी काय आहे, ह्या घटनांमध्ये तुम्ही लिहून ठेवल्या पाहिजे ना की मी कोणाला हद्दपार केलं, तुम्हाला काय करायचंय. ठीक आहे? त्याच्यामुळे तुम्हाला जे भविष्यामध्ये आता बघा आपल्याकडे एक अतिशय यशस्वी विद्यार्थी बसलेला आहे. युपीएससी क्लिअर होणं हे अत्यंत अवघड असं काम आहे. आपण परत त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. हे हे यश जे आहे ना मित्रांनो, हे उगाच मिळत नाही. ह्या छोट्या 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 आत्तापासून तुम्ही जर तयारी लागला आणि त्या प्रोसेसमध्ये येत गेला तरच भविष्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. माझा सगळ्यात शेवटचा मुद्दा आहे की कोणत्याही प्रकारचा न्यूनगंड बाळगायचा नाही. कळलं? आपल्याला ह्या भागामध्ये काय होतं, आपल्याला आपण आपल्याला इंग्लिश बोलता येत नाही कदाचित, आपल्याला चार चौघांमध्ये बोलता येत नाही, आपल्यामध्ये स्वतःला एक्सप्रेस करता येत नाही. या प्रकारचे आपण ग्रामीण भागातून आलो, मग आपण समजा पुण्या मुंबईला शिकायला गेलो तर तिथे तर अजूनच आगाऊ लोक असतील. असा जो न्यूनगंड असतो तो हळूहळू हळूहळू आपल्यातून काढून टाकायचा. परंतु हा काढताना ऐकू येतंय मागे हा न्यूनगंड काढताना हा उगाच काढता येत नाही. तुमच्यामध्ये जेव्हा तुम्ही प्रगती करायला लागाल, जेव्हा तुमचं हळूहळू का असेना तुमचं इंग्लिश इम्प्रूव्ह व्हायला लागेल, जेव्हा तुम्ही स्वतःला अभिव्यक्त व्हायला लागाल, तेव्हा तो हळूहळू न्यूनगंड तुमचा कमी होईल. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचा न्यूनगंड बाळगण्याची कारण नाही. दुसरं, तुम्ही स्वतःला ओळखलं पाहिजे. मी प्रत्येक विद्यार्थ्यांना जेव्हा जेव्हा मार्गदर्शन करतो तेव्हा मी पहिला माझा मुद्दा हाच असतो की स्वतःला ओळखणे. आता कसं झालं मित्रांनो, यश मिळवणं ही कोणाच्या एकट्याची मक्तेदारी राहिलेली नाही. पूर्वी असेल कदाचित, परंतु आता जो कष्ट करेल, जो स्वतःला ओळखेल, मग कोणाकोणाचं स्पोर्ट्समध्ये आवड असेल, कोणाकोणाला ड्रॉइंगमध्ये असेल, काही लोकांना डान्सिंगमध्ये असेल, काही आवड असेल, कोणाला लिखाणामध्ये असेल. त्याच्यामुळे आपलं क्षेत्र योग्य वयात जर तुम्हाला समजलं तर यश मिळवणं अत्यंत सोपी गोष्ट आहे. आणि या यश मिळवण्याच्या प्रक्रियेमध्ये आपले मित्र निवडताना, खास करून मुलांना मित्र निवडताना अत्यंत सावधगिरीने आपले मित्र निवडले पाहिजे, कारण त्यांचा इन्फ्लुएन्स आपल्या, तुम्ही तर आता लहान आहात, जेव्हा तुम्ही कॉलेजमध्ये जाल तेव्हा आपले मित्र निवडणं अत्यंत महत्वाचं आहे आणि ते काळजीपूर्वक सगळ्यांनी निवडले पाहिजे. मित्रांनो, बराच उशीर झालेला आहे, दीड वाजलेला आहे, तुमच्यामध्ये पण आता.